विवाह इच्छुकांची माहिती संकेतस्थळावर देऊन विवाह जुळवण्यास मदत केली जाते. अशा संकेतस्थळावरून ओळख झालेल्या एकानं संगणक अभियंता असलेल्या तरुणीला लग्नाचं आमिष दाखवत तिला तब्बल चाळीस लाख पन्नास हजारांचा गंडा घातलाय. या प्रकरणी मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेश शर्मा असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर फसवणूक आणि I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी तरुणी खराडी भागातील एका I T कंपनीमध्ये अभियंता आहे. तिने एका विवाह नोंदणी संकेतस्थळावर नोंदणी केली होती. संकेतस्थळावर तिचा राजेश शर्मा याच्याशी परिचय झाला. शर्मानं तिच्यासोबत लग्न करण्यास होकार दिल्यानंतर दोघांमधील संपर्क वाढला. लवकरच भारतात येऊन स्थायिक होणार असून व्यवसाय सुरू करणार असल्याचं शर्मानं तरुणीला सांगितलं. तसेच बनावट विमान तिकीट तिला पाठवलं. त्यामुळे तरुणीचा शर्मावर विश्वास बसला. त्यानंतर शर्मानं तरुणीला विमानानं दिल्लीत येणार असल्याचं सांगितलं. दिल्ली विमानतळावर उतरल्यानंतर केंद्रीय सीमा शुल्क विभागानं चौकशी सुरू केल्याचं तरुणीला सांगितलं. परदेशी चलनाबाबत चौकशी करण्यात असल्याचं सांगितलं. तातडीने काही पैसे जमावे करावे लागतील असं सांगून तरुणीला बँक खात्यात तसेच पैसे जमा करण्यास सांगितलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तरुणीने चाळीस लाख पन्नास हजार रुपये बँक खात्यात जमा केले. पैसे जमा केल्यानंतर शर्मानं त्याचा मोबाईल बंद केला. तरुणीने शर्माला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर तिने पोलिसांकडे तक्रार दिली. पुढील तपास मुंढवा पोलीस करीत आहेत.